गोवंश कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी महाडमध्ये हिंदू बांधवांचा भव्य मोर्चा. महाडमध्ये गोवंश कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी हिंदू बांधवांचा भव्य मोर्चा काढण्यात आला. गोवंश हत्या होऊ नयेत यासाठी सकल हिंदू समाज आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. गोवंश हत्या होऊ नयेत यासाठी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. हातात वेगवेगळ्या मेसेजचे पोस्टर घेऊन गोवंश कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे अशी विनंती सकल हिंदू समाजाकडून प्रशासनाला करण्यात आली. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.